नमस्ते मित्रांनो, आज महसुली प्रश्नांचा सोमवार. आजच्या या भागामध्ये आपण भाग 12 म्हणजे प्रश्न क्रमांक 111 ते 120 याबद्दल माहिती घेऊ. सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, त्रयस्थ व्यक्तीचे नावे मृत्यूपत्र. एखाद्या व्यक्तीने एखाद्या त्रयस्थ व्यक्तीच्या नावे त्याच्या स्वकष्टार्जित किंवा वडिलोपार्जित मालमत्तेपैकी स्वतःच्या हिश्श्याचे मृत्यूपत्र जर करून दिले असेल आणि ते मृत्यूपत्र कुटुंबातील सदस्य वगळून त्रयस्थ व्यक्तीच्या नावे असेल तर त्याला तसे करता येईल काय? तर ते तरतुदीनुसार, कायदेशीर तरतुदीनुसार होय, असे करता येईल. स्वतःच्या स्वकष्टार्जित मालमत्तेचे किंवा वडिलोपार्जित मालमत्तेतील स्वतःच्या हिश्श्याचे मृत्यूपत्र कोणाच्याही अगदी त्रयस्थ व्यक्तीच्या नावेही करता येते. मृत्यूपत्र हे अमुक व्यक्तीच्या लाभात करावे किंवा वारस नातलगांच्याच <clears throat> लाभात करावे असे कोणतेही कायदेशीर बंधन कायद्यामध्ये नाही. दुसरा प्रश्न, दुसऱ्या विवाहापासून झालेल्या अपत्यांची वारस नोंद. एका मयत खातेदारांची दोन लग्न झाली होती. दोन्ही बायकांना त्याच्यापासून मुले आहेत. आता स्वतःचे आणि त्यांच्या अपत्यांची नावे वारस म्हणून दाखल करावी म्हणून दोन्ही विधवांनी <clears throat> अर्ज केला आहे. यासाठी काय कारवाई अपेक्षित आहे? <clears throat> तर विवाहाच्या प्रसंगी वराची पत्नी आणि वधूचा पती हयात नसावा, म्हणजे जिवंत नसावा. कायदेशीर घटस्फोट जर झाला असेल तर ती तरतूद वगळून अशी हिंदू विवाह कायदा 1955 कलम 5 यातील तरतूद आहे. अवैध आणि बेकायदेशीरपणे लग्न झालेल्या दुसऱ्या पत्नीला मयत पतीच्या मिळकतीत हक्क मिळत नाही, त्यामुळे तिचे नाव अधिकार अभिलेखात दाखल करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पहिल्या पत्नीच्या संमतीने केलेले दुसरे लग्नसुद्धा अवैध ठरते असाही एक न्यायालयीन निकाल आहे. अशा नातेसंबंधात जन्मलेले अपत्य निर्दोष असते आणि वैध विवाहात जन्मलेल्या इतर अपत्यांना असलेले सर्व अधिकार त्यांना मिळतात. या प्रकारचा निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने पारित केलेला आहे. त्यामुळे उक्त प्रकरणात मयत खातेदाराची पहिली पत्नी, तिची मुले आणि दुसऱ्या पत्नीपासून झालेली मुले वारस ठरतील. दुसरी पत्नी ही कोणत्याही परिस्थितीमध्ये वारस ठरणार नाही. याच्यासाठी आपल्या सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल मी आपल्याला सांगितला तो मी इथं कोट करून दिलेला आहे. आपल्याला नेटवर तो उपलब्ध राहील.
पुढचा प्रश्न, नामनिर्देशित व्यक्तीचा मयत व्यक्तीच्या मालमत्तेवरील हक्क. नामनिर्देशित व्यक्ती म्हणजे नॉमिनी संबंधित मयत व्यक्तीच्या मालमत्तेवर मालकी हक्क किंवा वारस हक्क सांगू शकेल काय? तर अशी तरतूद नाही. नामांकनासंदर्भात ज्या तरतुदी आहेत त्या वेगवेगळ्या कायद्यानुसार आहेत, म्हणजे कंपनी कायदा, त्याच्यानंतर महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा, बँकिंग नियमन कायदा, प्रॉव्हिडंट फंड कायदा, सरकारी बचत बँक कायदा आणि विमा कायदा याच्या विविध कलमान्वये या नामांकनाच्या म्हणजे नॉमिनेशनच्या तरतुदी आहेत. सध्या लागू असलेल्या कोणत्याही कायद्यात किंवा कोणत्याही विनियमात, मृत्यूपत्रात किंवा अन्यथा काही असले तरीही ही तरतूद नामांकित व्यक्तीविरुद्ध असलेल्या कोणत्याही व्यक्तीच्या हक्कावर किंवा दाव्यावर परिणाम करणार नाही. म्हणजे वारसा हक्काच्या विरुद्ध नामांकन चालू शकत नाही असा याचा थोडक्यात अर्थ. नामनिर्देशित व्यक्ती मयत व्यक्तीच्या वित्तीय संपत्तीची मालक किंवा वारस झाली असे कायदा मानत नाही. अनेक न्यायालयीन निकालात ही बाब स्पष्ट करण्यात आलेली आहे. नामनिर्देशित व्यक्ती ही मयत व्यक्तीच्या वित्तीय संपत्तीची विश्वस्त म्हणजे ट्रस्टी असते. फक्त मयत व्यक्तीची वित्तीय संपत्ती ताब्यात घेणे आणि ती संपत्ती मयत व्यक्तीच्या कायदेशीर वारसांकडे सुपूर्द करणे हे नामनिर्देशित व्यक्तीचे कर्तव्य असते. त्यामुळे नामनिर्देशित व्यक्ती संबंधित मयत व्यक्तीच्या मालमत्तेवर मालकी हक्क किंवा वारस हक्क सांगू शकणार नाही. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे तो मी आपल्याला इथे उपलब्ध करून दिलेला आहे. पुढचा प्रश्न, आदिवासी व्यक्तीच्या जमिनीची बिगर आदिवासी व्यक्तीला सन 1974च्या आधी विक्री. एका आदिवासी व्यक्तीने स्वतःच्या जमिनीची विक्री बिगर आदिवासी व्यक्तीला सन 1974च्या आधी जिल्हाधिकारी यांच्या परवानगीशिवाय केलेली आहे. अशी विक्री कायदेशीर ठरेल का? तर आदिवासी व्यक्तीने स्वतःच्या जमिनीची विक्री बिगर आदिवासी व्यक्तीला दिनांक 6 जुलै 1974 पूर्वी जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय केली असेल तर अशी विक्री कायदेशीर ठरते. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 36च्या तरतुदी, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता आणि कुळ वहिवाट सुधारणा विधी अधिनियम 1974च्या आधी लागू करण्यात आलेल्या नव्हत्या. ही जी तरतूद आहे ती आपल्याला महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 36(2) याच्यामध्ये उपलब्ध होईल. पुढचा प्रश्न, भविष्यात वारस हक्काने मिळणाऱ्या मालमत्तेचे नोंदणीकृत हक्क सोडपत्र. एका व्यक्तीने त्याला त्याच्या वडिलांच्या मृत्यूनंतर भविष्यात वारस हक्काने मिळणाऱ्या मालमत्तेचे नोंदणीकृत हक्क सोडपत्र स्वतःच्या बहिणीच्या लाभात करून दिले आहे. असे हक्क सोडपत्र कायदेशीर ठरेल काय? याचं उत्तर आहे नाही.
एखाद्या मालमत्तेचा उत्तराधिकारी किंवा वारस होण्याची शक्यता किंवा नातेवाईकाच्या मृत्यूनंतर वारसा हक्क मिळण्याची शक्यता किंवा तत्सम स्वरूपाची इतर शक्यता असताना मालमत्ता हस्तांतरित केली जाऊ शकत नाही. जिवंत व्यक्तीला वारस नसतो. त्याचप्रमाणे जो व्यक्ती त्याच्या नातेवाईकाच्या मृत्यूनंतर भविष्यात वारस किंवा उत्तराधिकारी म्हणून पात्र ठरण्याची शक्यता आहे त्याला मालमत्तेचा वारसा प्राप्त होईपर्यंत मालमत्ता हस्तांतरणाचा कोणताही अधिकार नसतो. भविष्यात उत्तराधिकारी होणाऱ्या वारसाने केलेले हस्तांतरण किंवा हक्क सोडपत्र हे इनइफेक्टिव्ह म्हणजे अप्रभावी असते. याची जी तरतूद आहे ती मालमत्ता हस्तांतरण कायद्यामध्ये आहे, कलम 6 अ मध्ये. आणि दुसरा याच्यात माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक निकालही आहे, तोही आपल्याला मी इथं कोट करून दिलेला आहे, आपण तो नेटवर वाचू शकता. पुढचा प्रश्न आहे, सादर केलेल्या मृत्यूपत्रातील मालमत्तेच्या मालकी हक्काच्या संदर्भातील अन्य वारसांचा आक्षेप. कृपया हा प्रश्न व्यवस्थित बघा आणि लक्षात ठेवा. एका खातेदाराने सादर केलेले मृत्यूपत्राच्या आधारे फेरफार नोंद नोंदवण्यात आली आहे. इतर वारसांनी मृत्यूपत्रात नमूद मालमत्तेच्या मालकी हक्काच्या म्हणजे टायटलच्या संदर्भात आक्षेप दाखल करून फेरफार नोंद रद्द करण्याची विनंती केलेली आहे. मृत्यूपत्रात नमूद असलेल्या मालमत्तेच्या हक्काच्या संदर्भात, टायटलच्या संदर्भात हा शब्द महत्त्वाचा आहे. हक्काच्या संदर्भात वाद असल्यास असा वाद संबंधितांनी दिवाणी न्यायालयातून सिद्ध करून आणणे आवश्यक आहे. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिलेला आहे दिनांक 6/9/2021 रोजी. त्यामध्ये असं म्हणलेलं आहे की कायद्याच्या ठरलेल्या धोरणानुसार जर मालकी हक्काबाबत कोणताही वाद असेल आणि विशेषतः जेव्हा मृत्यूपत्राच्या आधारे फेरफार नोंद करण्यात येते तेव्हा मृत्यूपत्राच्या आधारे मालमत्तेत मालकी हक्काचा दावा करणाऱ्या पक्षाला योग्य त्या दिवाणी न्यायालयातून त्याचे हक्क निश्चित करावे लागतील आणि त्यानंतरच दिवाणी न्यायालयाच्या निर्णयाच्या आधारे आवश्यक ती फेरफार नोंद करता येईल. या निकालाचा अर्थ लक्षात घ्या. मालकी हक्काबाबत जर वाद असेल की ज्या व्यक्तीने मृत्यूपत्र केलेले आहे किंवा हस्तांतरण केलेले आहे त्याची त्या जमिनीवर मालकीच नव्हती असा जर वाद असेल तर हा निकाल लागू आहे. याचा अनेक ठिकाणी चुकीचा अर्थ घेतला जात आहे, म्हणून मी हे इतकं स्पष्ट करतोय. पुढचा प्रश्न, मृत्यूपत्र खरे नाही खोटे आहे असा आक्षेप. एका खातेदाराने सादर केलेल्या मृत्यूपत्राच्या आधारे फेरफार नोंद नोंदवण्यात आली आहे. एका वारसाने मृत्यूपत्र खरे नाही ते खोटे आहे असा पुराव्याशिवाय आक्षेप दाखल केला आहे. अशा प्रकरणात काय कारवाई अपेक्षित आहे?
तर जो जे म्हणतो ते त्याने सिद्ध करावे हे कायद्याचं धोरण आहे. मृत्यूपत्र खरे नाही ते खोटे आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी जो तसा आरोप करतो त्याच्याकडे असते. पुराव्याशिवाय असलेला असा आरोप फेटाळून लावावा. मृत्यूपत्रात नमूद मालमत्तेच्या मालकी हक्काच्या संदर्भात म्हणजे टायटलबद्दल जर आक्षेप नसेल तर मृत्यूपत्राच्या आधारे नोंदविण्यात आलेली फेरफार नोंद प्रमाणित करण्यास काही हरकत नाही. याच्याबद्दल एक निकालही आहे आणि भारतीय साक्ष अधिनियम कलम 104 नुसार जो जे म्हणतो ते त्यांनी सिद्ध करावे अशी तरतूदही आहे. पुढचा प्रश्न, एकत्र कुटुंबकर्ता याचे संपूर्ण मिळकतीबाबतचे मृत्यूपत्र. एका एकत्र कुटुंबकर्ता असणाऱ्या व्यक्तीने त्याच्या एकत्र कुटुंबाच्या संपूर्ण मिळकतीचे मृत्यूपत्र त्याच्या पुतण्याच्या लाभात केले आहे. त्याच्या मृत्यूनंतर मृत्यूपत्राच्या आधारे फेरफार नोंद नोंदवण्यात आलेली आहे. सदर फेरफार नोंदीवर एकत्र कुटुंबाच्या एका सदस्याने हरकत दाखल केली आहे. अशा प्रकरणात काय कारवाई अपेक्षित आहे? तर मयत व्यक्ती एकत्र कुटुंबाचा कर्ता असला तरी तो त्या एकत्र कुटुंबाच्या मालमत्तेचा विश्वस्त ट्रस्टी असतो. त्या एकत्र कुटुंबाच्या मिळकतीवर त्याचा मालकी हक्क नाही. एकत्र कुटुंबाच्या मिळकतीवर सर्व सदस्यांचा अधिकार आहे. त्यामुळे एकत्र कुटुंबाची सर्व मिळकत मृत्यूपत्राने देण्याचा मयत एकत्र कुटुंबकर्त्याला कोणताही अधिकार नाही. त्याला फक्त एकत्र कुटुंबातील त्याचा हिस्सा मृत्यूपत्राने देता येऊ शकतो. याच्याबद्दलचा एक निकाल आहे, तोही मी इथे कोट केलेला आहे. अशा प्रकारे संबंधित व्यक्तीचे नाव या फेरफार नोंदीने एकत्र कुटुंबकर्ता म्हणून दाखल झाले आहे ती फेरफार नोंद आणि शक्य असल्यास संबंधित जमिनीचे तत्कालीन खरेदी खत हे उपलब्ध करून घ्यावे. उक्त फेरफार नोंद आणि तत्कालीन खरेदी खतातून संबंधित एकत्र कुटुंबकर्ताच्या एकत्र कुटुंबातील सदस्यांची माहिती मिळते. म्हणजे महसुली भाषेत याला एकत्र कुटुंबकर्त्याच्या पोटातील लोक असंही म्हटलं जातं. तसेच एकत्र कुटुंबकर्ता असलेल्या व्यक्तीच्या नावे काही स्वतंत्र मालमत्ता दाखल होते काय याचीही माहिती या दोन्ही दस्तातून आपल्याला मिळेल. उक्त दस्तात जर एकत्र कुटुंबकर्ता असलेल्या व्यक्तीच्या नावे काही स्वतंत्र मालमत्ता दाखल असेल तर फक्त तितक्याच क्षेत्रापुरते सदर मृत्यूपत्र लागू होईल. अन्यथा मृत्यूपत्राची सदर फेरफार नोंद रद्द करून एकत्र कुटुंबकर्ता दाखल असलेल्या फेरफार नोंदीमधील सर्व व्यक्तींची नावे अधिकार अभिलेखात दाखल करावी. जरूर तर ज्याच्या नावे मृत्यूपत्र केलेले आहे त्या एकत्र कुटुंबकर्त्याच्या पुतण्याने त्याचा हक्क दिवाणी न्यायालयामध्ये सिद्ध करण्यासाठी दाद मागावी. मुस्लिम व्यक्तीचा संपूर्ण मिळकतीचा वसियतनामा. एका मुस्लिम व्यक्तीने त्याच्या स्वतःच्या संपूर्ण मिळकतीचा वसियतनामा म्हणजे मृत्यूपत्र त्याच्या पुतण्याच्या लाभात केला आहे. त्या आधारे फेरफार नोंद नोंदवण्यात आलेली आहे. सदर नोंदीवर मयत व्यक्तीच्या मुलाने लेखी हरकत दाखल केली आहे. अशा प्रकरणात काय कारवाई अपेक्षित आहे? तर आपल्याला जसं माहिती आहे की भारतीय वारसा कायदा 1925 या कलम 58 अन्वये या कायद्याच्या तरतुदी म्हणजे भारतीय वारसा कायद्याच्या तरतुदी मुस्लिम धर्मीय व्यक्तीच्या मृत्यूपत्रासाठी म्हणजे वसियतनाम्यासाठी लागू होत नाहीत. त्यांच्या मिळकतीचे वारस मुस्लिम वैयक्तिक पर्सनल कायदा म्हणजे पर्सनल लॉ त्यांचा यातील तरतुदीप्रमाणे ठरविले जातात. मुस्लिम धर्मीय व्यक्तीला लागू असणाऱ्या वैयक्तिक कायद्यातील तरतुदीप्रमाणे मुस्लिम धर्मीय व्यक्तीचा दफन खर्च व कर्ज फेडणीसाठी आवश्यक ती रक्कम वगळता त्याला त्याच्या संपत्तीच्या फक्त 1/3 संपत्तीपुरते मृत्यूपत्र किंवा वसियतनामा कोणाच्याही स्वतःच्या वारसाच्या संमतीशिवाय करता येतो. 1/3पेक्षा जास्त संपत्तीचे मृत्यूपत्र वारसांच्या संमतीशिवाय अवैध ठरते. या तरतुदींमुळे सर्व वारसांच्या संमतीशिवाय केलेले मृत्यूपत्र जे आहे संपूर्ण मिळकतीचे ते अवैध ठरेल.
OTP.
शेवटचा प्रश्न, वारस म्हणून नाव दाखल करण्यास मुलींचा नकार. एक खातेदार मयत झाल्यानंतर त्याच्या एका वारसाने स्वतःच्या नावे न्यायालयाकडून प्राप्त केलेले वारस प्रमाणपत्र वारस अर्जासोबत सादर केलेले आहे. त्या आधारे वारस ठराव नोंदवण्यात आलेला आहे. परंतु स्थानिक चौकशी आणि गृह चौकशी केली असता मयत खातेदारास दोन मुलीही वारस असल्याचे आढळून आले आहे. परंतु त्या मुलींनी स्वयंघोषणापत्र सादर केलेले आहे आणि त्यांचे नाव वारस म्हणून दाखल करू नये असे त्या स्वयंघोषणापत्रात कथन केले आहे. तर अशा स्वयंघोषणापत्राच्या आधारे सदर मुलींची नावे वारस म्हणून वगळण्यात येतील काय किंवा वगळता येतील काय? तर अशी तरतूद कायद्यात नाही. कोणत्याही स्वयंघोषणापत्राच्या आधारे वारस हक्क रद्द करता येणार नाही. उक्त वारस नोंद करताना न्यायालयीन वारस प्रमाणपत्रात नमूद नावे तसेच स्थानिक चौकशी आणि गृहचौकशीत आढळून आलेल्या मयत खातेदाराच्या दोन्ही मुलींची नावे दाखल करावी वारस म्हणून. या दोन्ही मुलींना जर मयत खातेदाराच्या मालमत्तेत हक्क घेण्याची इच्छा नसेल तर त्यांनी वारस नोंद झाल्यानंतर कायदेशीरपणे नोंदणीकृत हक्क सोडपत्र त्या भावाच्या लाभामध्ये करून देणे आवश्यक आहे. फक्त त्यांच्या स्वयंघोषणापत्राच्या आधारे त्यांची नावे वगळता येणार नाही. याची PDF, या प्रश्नोत्तराची PDF मी माझ्या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेली आहे. पुढच्या सोमवारी पुन्हा भेटू. नमस्ते, धन्यवाद.